नमस्कार, नमस्कार।, नमस्कार। आ, मी रियांश मल्टीटाईट कंपनी संगमॅप तिथून आयुर्वेदिक सल्लागार म्हणून काम करतोय आज आम्ही ओझर येथे या मॅडमच्या घरी आलेलो आहे यांना आपण एक महिन्यापूर्वी अमृतज्यूस दिले होते ह्या अमृतज्यूस दिल्यानंतर त्यांना जे आजार होते काय काय आजार होते आणि त्यांना रिझल्ट कसा आला हे आपण त्यांच्याच जोबाने ऐकू सांगा हा नमस्कार माझे नाव नीता वैभव गायकवाड मी ओझर येथे राहणारी आमचं घर निवृत्तीनाथ नगर मध्ये आहे तर माझा मला सरांनी महिनाभरापूर्वी रियांश अमरू ज्यूस ही बॉटल दिली तर मला मुळव्यात झालेला होता मुळव्याचा म्हणजे कोंब बाहेर आलेला होता तर मला खूप दुखायचं आणि मला बसता पण येत नव्हतं आणि झोपायला पण खूप असं ठस्तच करायचं तर मग खूप गोळ्या औषध घेऊन पण काही फरक पडला नाही तर आम्ही असा विचार केला की दुसऱ्या दिवशी पिंपळगाव येथे ऑपरेशन करता जाऊ आम्ही दोन तीन जणांना कॉन्टॅक्ट पण केले पण ज्यावेळेस सरांना परत एकदा फोन केला की किती एम एल घ्यायचं ह्या औषध तर मग त्यांनी सांगितलं की तुम्ही तीस एम एल घ्या तर मला मी तीस एम एल दोन दिवस घेतलं आणि तो जो खडा तो जो कोम आहे तो दोन दो दिवसात गळून पडला आणि माझं रक्तही येणं बंद झालं त्याच्यानंतर परत मला पंधरा दिवसांनी आ, केस तोडा झालेला तो पूर्ण असा धस्तच करायचा तो पिकला पण परत मी सरांना फोन केला की के किती एम एल घ्यायचं ते म्हणे पूर्ण तीस एम एल घ्या तो माझा केस तोडा पूर्णपणे दोन ते तीन दिवसामध्ये पूर्णपणे भरा झाला आणि मला बसता पण येईल ना